आपण पाहत असाल मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीनं प्रचंड कहर केलेला आहे. मोठ्या प्रमाणात पिकं वाहून गेलेली आहेत, अक्षरशः पिकांचा चिखल झालेला आहे. याच्यासोबत शेतकऱ्यांची स्वप्नही वाहून गेलेली आहेत. आता मी एका गावामध्ये आहे. या गावामध्ये जवळपास 24 तास संपर्क तुटला होता. ही जी नदी आहे, जवळपास या गावात वेळोवेळी अनेक वेळा या ठिकाणी पूर आलेला आहे. या पुरामुळे या गावातला वेळोवेळी संपर्क तुटतो. प्रशासनाचंही या ठिकाणी हतबलता होते की नेमकी गावात नेमकी यंत्रणा कशी पोहोचवायची. नांदेड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत जवळपास हजाराच्या वर या ठिकाणी जनावरांचा मृत्यू झालेला आहे. जवळपास नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास अंदाजे 26 लोकांचा या पुरामुळे मृत्यू झालेला आहे. 7 लाख हेक्टर क्षेत्राला या अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे. जवळपास सर्वच्या सर्वच थोडक्यात सांगायचं तर या ठिकाणी पिकं गेलेली आहेत. खरीपातील सोयाबीन असेल, कापूस असेल, उडीद असेल, मूग असेल, ही सर्व पिकं तर गेलेलीच आहेत. त्यासोबतच जी बागायती पिकं आहेत, केळी असेल, हळद असेल, जे एखादी मोसंबी असेल, जी बागा सुद्धा या बागांना सुद्धा मोठ्या प्रमाणात या अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. नेमकी शेतकऱ्यांना मदतही आलेली आहे. आपल्याला मी वेळोवेळी सांगितलं की 8,500 रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना हेक्टरी मदत जरी आलेली असली तर प्रत्यक्षात ती हेक्टरी मदत 5 ते 6 हजार रुपयेच या ठिकाणी भेटते. काही ठिकाणी 33% ते 60% या प्रमाणात प्रशासनानं तशा पद्धतीचा अहवाल दिलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ही मिळणारी जी मदत आहे ती अत्यंत तोकडी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत. नेमकी काय परिस्थिती आहे आणि शासन कुठपर्यंत त्यांना आलेलं आहे, आपण काय सांगू शकताल ना, कशी परिस्थिती आहे सध्याची?
आता काही जुने जाणकार लोक सांगतात, कधी म्हणतात 83ला एवढा पूर आलता, एवढा पाऊस झालता. त्याच्या अगोदर आम्ही पाहिलेला पूर 2000 साली पण अशीच अतिवृष्टी आणि जास्तीचा पाऊस होत होता.
यापूर्वी
नाही नाही, आपल्या याच्यावर 2001 मध्ये, 2000 मध्ये.
म्हणजे जवळपास 24 वर्षानंतर ही परिस्थिती आली.
हो हो हो. आता सोयाबीन हे काहीच राहिलं नाही, ऊसमीस चक खडून गेलं.
सगळंच.
हो हो.
तुमच्याकडे काय शेती होती, काय पीक होतं, काय नुकसान झालं?
आता आमच्याकडे सोयाबीन आहे समजा आणि 1-2 एकर ऊस आहे. ऊसही बीचे खडून गेला. सोयाबीन काय नाही, आता सोयाबीन मध्ये आपल्या कमरे इतकं पाणी आहे आणि ते ढोरं फिरत ते वाहून जात होते. पण योग आहे का आम्ही संध्याकाळी समजा त्याला बाहेर काढलं आणि दुसऱ्याच्या आखाड्यावर नेऊन सोडले समजा ढोरं, नाही तर ढोरंही वाहून जात होते.
नाही, तुमचे पिका संघ समजा गाळे वाहून गेले.
हा हा, गावच्या खडला खडली झाली, काहीच राहिलं नाही वावरामध्ये. आता माझ्या कमरेत का पाणी आमच्या सोयाबीनमध्ये, म्हणजे चांगलं 2 फुटाच्या वरी खडलेले, कोठं कोठं तर खड्डेही पडले. तर अरे आता काही नाही, सोयाबीन तूर हे ऊसच आहे आपल्याकडे आणि हे सोयाबीनचं जास्त क्षेत्र आहे आपल्याकडे, त्याच्यात काहीच राहिलं नाही.
नाही, दुसरे कोणते पिकं आहेत तुमचे? हा. काहीच राहिलं नाही.
ते गवत सुद्धा आपण लावलेलं वाहून गेले. हा हो, एवढं नुकसान झालं समजा.
म्हणजे इतकं नेमकं कशामुळे नुकसान?
आता ते पाऊस जास्त झाला आणि ते कसं झालं, आता नदी एक रुंदीकरण कमी झाले आणि अर्धापूरला जाणारा रोड उंची झाला आणि नदीचं नाल्याचं पाणी म्हणून आमच्या शेतात आले.
पाणीच पाणी व्हाले. त्यांना चारही कोणते आमच्या म्हणजे दोन परसच्या जवळ वावरात पाणी राहिले. काय करतात?
शेतकऱ्यांचं तुम्ही पाहू शकता, म्हणजे एकही पीक राहिलं नाही. जे खरीप पिकं तर गेलीच, त्याच्यासोबत जे आता जे महत्वाचं पीक आहे वार्षिक, ते सुद्धा या ठिकाणी वाया जात आहे. नेमकी ही जी परिस्थिती आहे, तुमच्या मी पाहिलं 24 तास तुमच्या गावाला वेढा होता. नेमकं शासनाचे किती माणसं आले, किती प्रतिनिधी आले, तुम्हाला काय मदत झाली?
शासनाचे माणसं इथपर्यंत आले पण गावात यायला त्यांना सुद्धा रस्ताच नव्हता ना. त्याच्यामुळं संपर्काचं साधन काहीच नाही. जर NDRFची टीम असेल तर तीच येऊ शकत नाही.
काही शासनाची मदत?
शासनाची मदत आता आलेली आहे, ते किती 85,000 काहीतरी 85 रुपये गुंठा, पण ती पण अजून काय आली नाही.
सध्या काही नाही,
त्याला KYC करायची म्हणाले.
सध्या काहीच नाही.
प्रतिनिधी, तुमच्या तक्रारी किंवा रिस्पॉन्स काय प्रॉब्लेम?
ते घ्यायला.
आज साहेब आलते गावात, अशोकराव साहेबाला विचारलं विम्याचं काय, विमा भरले शेतकऱ्याला केव्हा भेटणार? साहेब म्हणले राज्याच्या मधील म्हणजे केंद्र सरकारचा विमा कंपनी आहे की ना, केंद्र सरकारचं बी काय की ना विमा कंपनी.
पाहिजे की 4 वेळा तक्रार करता येत होती विमा कंपनीकडे, पण आता फक्त एक हार्वेस्टिंगच्या वेळीच करता येत आहे. आणि ते तक्रारही या ठिकाणी विमा कंपनी किती ग्राह्य धरते हे तितकंच महत्वाचे आहे. केळीच्या बाबतीत प्रत्यक्ष विद्यापीठानं अहवाल दिला होता की 60 ताशी वेगाने वारा व्हायला, पण विमा कंपनीच्या त्यांनी जे स्कायमेटच्या ज्या ठिकाणी बसवलेलं होतं त्यांनी फक्त 38 दाखवला. म्हणजे विमा कंपनी या ठिकाणी कसा पळ काढतात आणि शेतकऱ्यांचं कसं नुकसान करतात हे आपल्याला या माध्यमातून शेतकऱ्यांकडे दिसले. आम्ही तक्रार कुणाकडे करायची, दाद कुणाकडे मागायची आणि खंतही या ठिकाणी शेतकरी व्यक्त करत आहेत. आणि आपण तरुण आहात, शेती पैसे, हे एवढी परिस्थिती पाहिल्यानंतर शेती करावं वाटते का तुम्हाला?
अजिबात नाही, कारण आपण जेवढं टाकलं तेवढं गेलं.
म्हणजे
आपले जर नवीन आपल्यासारखे नवयुवक आहेत, जे तरुण आहेत, तर काही शेताकडे सरकार म्हणते की बाबा तुम्ही तरुण याच्यामध्ये पण गेली पाहिजे नोकरीपेक्षा शेती पण, याच्यामध्ये पण गेली पाहिजे नोकरीपेक्षा शेती पण केली पाहिजे. शेती पण आपला व्यवसायच आहे तो. आणि ते व्यवसाय असं जर परिस्थिती उद्भवत राहिली दरवर्षी तर तरुण शेतकरी इकडे येणारच नाही ना. कारण आज जे आमच्या गावामध्ये झालं की एवढा नुकसान झालंय की बरेच सोयाबीन पूर्ण नदीकाठचे आणि जे टोटल आमची जे सांगवीची जे जमीन आहे ते पूर्ण पाण्याखाली आहे, कारण दोन्ही साईडनं नद्या असल्यामुळं ते पूर्ण जमीन पुराखाली गेलेली होती आणि त्याच्यामुळे सोयाबीन तर राहिलंच नाही शिल्लक, नदीकाठचे नाही वरचं नाही, जे काही शिल्लक राहिले सोयाबीन त्याला मोडं फुटले हिरव्या सोयाबीनाला, त्याच्यामुळे त्याचा काही एक रुपया भेटणार नाही. आणि गावामध्ये आमच्या पाणी शिरल्यामुळं काही गावाच्या चौबाजूनं पाणी शिरल्यामुळं काही गावाच्या जे कडेचे जे घरं आहेत जे साईडचे, तर त्या घरामध्ये पाणी शिरलं होतं, त्या लोकांना सुद्धा मदत मिळायला पाहिजे. आणि काही लोकांचे जे शेती कोंबडे, काही कोणाचे जनावरं, कोणाच्या शेळ्या होत्या ते पण वाहून गेले त्याच्यामध्ये. आणि आता ते पंचनामा करायला गेलं तर ते म्हणतात, अधिकारी म्हणतात की बाबा याचा आम्हाला PM report पाहिजे, पोस्टमॉर्टम रिपोर्ट पाहिजे. आता वाहूनच गेलेले सगळे काही जनावरं, काही जर शेळ्या, काही कोणाचे कोंबडे गेले असेल त्याचा पंचनामा कुठून आणावं, ते काढून आणून आणि एल देव का पंचनामा, हा काहीतरी अडचणी आहेत.
म्हणजे वेगळे वेगळे तांत्रिक काहीतरी अडचणी झाल्या.
तर हे असं हे न करता सांगायला पाहिजे. सरकारकडे आमची एवढीच विनंती आहे की या 8,500च्या तुटपुंजीनं शेतकऱ्याला काही दिलासा मिळणार नाही, तर सरकारनं की या शेतकऱ्यांना कसा जास्तीत जास्त मोबदला याचा देऊन शेतकऱ्यावर एवढंच तरी त्यांचं भागणार नाही, पण 50,000 रुपये हेक्टरी मदत करावी.
आपण पाहू शकता की शेतकऱ्यांना या तुटपुंज्या मदतीनं काहीच होत नाही. नेमकी शासनाकडे काय मागणी आहे आता आणि नेमकी शासनाकडून काय अपेक्षा आहे, नेमकी कशा पद्धतीने मदत करायला पाहिजे, काय वाटतं?
शासनाकडं शेतकऱ्यांची एकंदरीत पाहत असताना असं मत आहे शेतकऱ्यांचं की 8,500 रुपये हेक्टरी म्हणजे ही एक शेतकऱ्यांची चेष्टा केलेली सारखी आहे. शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की हेक्टरी 50,000 रुपयाची मदत झाली पाहिजे आणि शासनाचं किंवा मुख्यमंत्री किंवा एकंदरीत दोन्ही उपमुख्यमंत्री असं म्हणतात की आम्ही कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं आणि योग्य वेळ आल्याच्या नंतर कर्जमाफी आम्ही करणार होतो. मला या तुमच्या माध्यमातून शासनाला या ठिकाणी सांगावायचं आहे की याच्यापेक्षा आता कोणती योग्य वेळ राहणार आहे? ज्या ठिकाणी शेतकरी आत्महत्या करण्यापर्यंत आज शेतकऱ्याला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही, कारण त्याचं होतं नव्हतं ते सर्व पीक गेलं. एकंदरीत पाहत असताना नुसतं शेतीतलंच पीक गेलं नाही तर घरामध्ये सुद्धा पाणी शिरलं. अन्नधान्याची सुद्धा आज वनवा या शेतकऱ्यांना आहे. त्यांनी पोटाची खळगी भरण्याचं, लेकराच्या शिक्षणाचं, लग्नाचं, एकंदरीत सर्व भयावह असं संकट या ठिकाणी शेतकऱ्यावर असताना ही जर कर्जमाफीची योग्य वेळ नाही तर कोणती वेळ राहणार हा ईश्वराच या ठिकाणी शेतकरी देवाकडेच पाहतोय. म्हणून शेतकऱ्यांची सर्वप्रथम मागणी ही आहे की हेक्टरी 50,000 रुपये आर्थिक मदत मिळाली पाहिजे आणि शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, तरच या ठिकाणी शेतकरी हा उभा राहील. आणि यावेळेस वस्तुस्थिती अशी आहे की नुसतं पाणीच, नुसतं पिकांचंच नुकसान झालं नाही तर या ठिकाणी आता शेतकरी किंवा सर्वांचं मत असं आहे की शेती ही खरडून गेलेली आहे पूर्ण. म्हणजे शासकीय दृष्टिकोनातून असं पाहत असतात तर 1 इंच थर मातीचा येण्यासाठी अनेक वर्ष लागतात, तर एका पिढीचं नुकसान या पाण्यामुळे झालेलं आहे. त्यामुळे फक्त NDRFच्या निकषाप्रमाणे मदत न करता शासनानं कोल्हापूरच्या धर्तीवर ज्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरमध्ये ज्याप्रमाणे मदत केली होती त्याप्रमाणे मदत या ठिकाणी केली पाहिजे.
एकंदरीत हीच ती योग्य वेळ आहे की आताच खरा खरा शेतकरी संकटात आहे आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना कर्जमाफीची आवश्यकता आहे. माननीय मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांनी तातडीनं कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा आणि हेक्टरी 50,000 रुपयाची मदत करावी अशी भावना शेतकऱ्यातून व्यक्त होत आहे. मी नागोराव भांगे पाटील, लोकमत डिजिटल, नांदेड.